सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली लेखमाला, जी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित आहे. तर कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की अहिल्यादेवी आणि हरकुआई दोघीजणी एकमेकींशी गुजगोष्टी करत होत्या. हरकुआईंनी त्यांना सांगितलं की त्यांची कुठे मोठी चूक झालेली आहे. त्यावरती अहिल्याबाई काय म्हणतायत पहा. आई, आमची दूरंदेशी कमी पडली. दुही साधावी म्हणून खूप प्रयत्न केला. पाण्यापरी द्रव्य ओतले, पण तुकोजीने साथ दिली नाही. त्यांचे सारे पुत्र मद्यमोही. माझ्या पोटी तर अवघा वानव वनवास, पेटता वनवास. त्यात आम्ही जळतो आहोत आई. अपयश पदरी, अंतःकरण रक्तबंबाळ झाले. आई, सारं आयुष्य दौलतीवर पाखडलं, पण जनलोकास दिसणार तो नुसता भांडणाचा कोंडा. अहिल्याबाईंना शीण आला, मान टाकली. त्यांनी हर हरकुआई त्यांना थोडं सरबत घेऊन आल्या. तोवर त्यांच्या अंगी शैल्य शैल्य भरून आले. बघता बघता तापून उष्ण झाले. लाल झालेल्या डोळ्यातून सतत पाणी. बेशुद्धीच्या वाटेवर अपार ग्लानी. तोंडात एकच वाक्य, मार्तंडा निभावून ने. होळकरांची दौलत उतरली. श्रीमंतांच्याकडचा संक्रांतीचा तिळगुळ आणि कौतुकास्पद पत्र घेऊन हरकुआई येऊन म्हणाल्या, श्रीमंतांनी पत्रात आपले खूप स्तव केले आहे. आई, दौलत झोके खात आहे. कसे बसे तुकोजी एकदाचे पुणे पोचले, तोच मल्हारने दंगा मांडल्याची वार्ता आली. आई, आमच्या नशिबी तिळभरही सुख नाही. असं काय म्हणता? आज सगळीकडे आपलं नाव गाजतंय. सोरटी सोमनाथचा जीर्णोद्धार, मल्लिकार्जुनाचं देऊळ, ओंकारेश्वराची बाग, धर्मशाळा, चांदीची मूर्ती, परे परळी वैजनाथचे बांधकाम, औंढ्या नागनाथास एक्क्याऐंशी हजार रुपयांची जहागिरी, मनकर्णिका घाट, गोकर्णात उज्जैन आणि भीमाशंकरात अन्नछत्र, ब्रह्मपुरी त्र्यंबकेश्वरावर कुशावर्तकुंड, घृष्णेश्वराचे शिवालय, तीर्थ, महेश्वराला रामेश्वराला विहीर, ठिकठिकाणी मंदिरे, विहिरी, घाट. पुरे आई, पुरे. आई, फार मोठा धोका झाला. माझी नजर कमी पडली. तुकोजीनं शौर्याची वाट सोडून लुटारू होत गेले. एखाद्या समर्थ सरदारास सुभेदार केले असते तर तो मल्हारकडून मारला गेला असता. दोन वेळा तर बहु बदहेतूने आला होताच ना. भोवतीचे वारस जिवंत ना ठेवते.
अहिल्याबाई, तुम्ही दौलतीसाठी क्षण क्षण वेचला, कर्जे निवारलीत, फौज, तोफा, मसलती, भिल्लांचा बंदोबस्त, चंद्रवताचा बिमोड, राघोबाशी दोन हात, कैलासवासींची विद्या सार्थकी लावलीत, सारे तडीस नेले. तुमचे कर्तृत्व अजोड आहे. तापाची कमान चढतीच होती. गेल्या चार महिन्यात अहिल्याबाई अर्ध्या झाल्या. शैतज्वर रोजचाच, तरी सायंकाळी पुराण श्रवण, रोजच्या कामात अंतर नव्हते. प्रातःकाळी पठण, नर्मदेत स्नान, पूजा, फडणीशी न्यायदान, पुराण श्रवण. ताप येतच होता, कार्य चालूच होतं. दिवसभराच्या कामानंतर सायंकाळी मलूल होऊन मान टाकून पडत. पुण्याहून तीर्थयात्रेच्या मार्गदर्शनार्थ श्रीमंतांचा लखोटा आला. भारबलदादा आणि गणेश नारायणांना श्रीमंतांच्या यात्रेसाठी भराभर हुकूम सोडले. एकूण नऊ पत्रांचा मजकूर सांगून त्या विश्रामास गेल्या. तेव्हा पहाट होत आली होती. रोज वार्ता उठत होत्या. नवाबाने पुण्यास मारेकरी घातले. दस्तऐवज पकडले गेले. गोळागोळी झाली. निजामाने गंटूर फिरंग्यास मदतीस बोलावले. अशा अनेक वार्ता. या सर्वांचा एकच अर्थ, निजामाशी युद्ध अटळ. बाईंची एकच इच्छा, होळकरांचं निशाण आभाळी भिडावं. ज्वर बळावत होता. काळे भोर चमकणारे डोळे खोल गेले होते. टवटवी लोपली होती. एकाएकी श्रीमंतांच्या विजयाची बातमी आणि बापू होळकरांचं पत्र आल्यावर ज्वर दुःख विसरून त्या ताडकन उठून बसल्या. पत्रात लिहिलं होतं, मातब्बर लढाई होऊन नवाबाचा पुरता नाश केला. नवाब हाती आला, तह झाला, लढाई खर्ड्यानजीक झाली. अत्यानंदाने अहिल्याबाईंनी हत्तीवरून साखर पेढे वाटून प्रजेचे तोंड गोड करायचा हुकूम दिला. नर्मदा आईची ओटी भरली. अखेर आपली चाकरी श्रीमंतांच्या गादीशी घडली. त्यांना हर्षवायू झाल्याने त्यांना आवरणे कठीण झाले. वैद्याने भराभर वेगवेगळी चाटणं, मस्तकावर चंदनाचा लेप, प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते सारे वैद्य. त्यांचे असंबद्ध बरळणे सुरू होते. वाड्यावर चिंतेची अवकळा आली. गेले दोन महिने असंच चालू होते. चाटण दिले तेवढी झोप लागावी, नंतर अर्धवट ग्लानीत. एवढं असूनही स्नान, संध्या, पूजा यात खंड नव्हता. एके दिवशी त्या हरकुआईस घेऊन खाजगीत गेल्या. पंचवीस तीस थैल्यांमध्ये साऱ्यांच्या नावाने दहा दहा हजार रुपये टाकले. त्यात सुभेदार, सरदारांपासून ते कारभारी, कारकून, दास, दासी सुटली नाही. उरलेली ठेव, पैसा, जड जवाहर दौलतीच्या नावे केले. अहिल्याबाई तिथेच पडल्या.
हरकुआई थैल्या भरत होत्या. साऱ्यावर तुळशीपत्र ठेवणारी अहिल्या थकली, दमली, शिणली होती. ज्वराने अर्धा झाला तरी डोळ्यातील तेज कायम होते. रोज रात्री लोडाला टेकून बसत, पुराण कीर्तने ऐकत, मध्येच ग्लानीत जात. प्रजा दुःखी होत होती. त्या दिवशी त्रिंबकबुवा हरदासांनी राम रामवनवासाचे आख्यान लावले. हरदास त्यांच्या मनातीलच सांगत होते आणि त्या तन्मयतेनं ऐकत होत्या. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. पुढचा भाग हा शेवटचा भाग असणार आहे या मालिकेतला, तर तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. या लेखाच्या लेखिका आहेत मीनाक्षीताई देशमुख आणि मी Neelima Patwardhan याचं अभिवाचन करते आहे. तर उद्या भेटूया अखेरच्या भागामध्ये.